जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. 2025चा शांततेचा नोबेल पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच मारिया कोरिना मचाडो यांना 2025चा शांतता नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. मारिया कोरिना मचाडो कोणत्या देशाचे आहेत? तर त्या व्हेनेझुएला या देशाचे आहेत व त्यांनी व्हेनेझुएलामध्ये लोकांच्या लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हुकुमशाही विरुद्ध जो लढा दिला आहे त्यासाठीच त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. त्यांनी 1992 साली रस्त्यावरील मुलांना मदत करण्यासाठी ॲटेनिया या फाउंडेशनची सुद्धा स्थापना केली होती. त्यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर त्या व्हेनेझुएलामधील एक राजकारणी असून यासच त्या अभियंता देखील आहेत. त्या सध्या व्हेनेझुएला देशात विरोधी पक्षनेत्या म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी 2002 मध्ये सुमाते या मतदान देखरेख गटाची देखील स्थापना केली होती. त्यांच्या व्हेनेझुएलामधील कार्यासाठी 2024 साली त्यांना सकारो पुरस्कार देखील देण्यात आलेला आहे. यासच हे सुद्धा लक्षात ठेवा, 2018मध्ये त्या BBCच्या 100 महिलांमध्ये समाविष्ट होत्या, तर 2025मध्ये टाइम मासिकाने त्यांना जगातील 100 सर्वात प्रभावशाली व्यक्तीमध्ये स्थान दिलं होतं. महत्त्वाचे पॉईंट आहेत, दोन्ही पॉईंट नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवलचं आयोजन कोठे करण्यात आले? तर हा जो आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल आहे याचं आयोजन गोवा या राज्यात करण्यात आलं. गोव्यामध्ये कोठे? तर गोव्याची राजधानी पणजी येथे हा तिसरा आंतरराष्ट्रीय महोत्सव आयोजित करण्यात आला व हा महोत्सव अपंग व्यक्तींचा सन्मान करणारा भारतातील पहिला आंतरराष्ट्रीय आणि समावेशक महोत्सव आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट सक्षमीकरण, सुलभता आणि सामाजिक एकात्मता यावर प्रकाश टाकणे आहे. आणि मित्रांनो, या कार्यक्रमाअंतर्गत भारतातील पहिल्या क्लाउड आधारित IVRS for disability information लाईनचं देखील लॉन्चिंग करण्यात आलं आहे. आता गोवा या राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, उल्हास कार्यक्रमाअंतर्गत कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे गोवा भारतातील दुसरं राज्य आहे. गोव्यातील राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्राद्वारे पहिल्या सागर भवन आणि ध्रुवीय भवनचं उद्घाटन करण्यात आलं. गोव्यातील होडी इनोव्हेशन शिपयार्ड येथे भारतातील पहिले प्राचीन पद्धतीने शिवलेले जहाज लॉन्च करण्यात आले. तर 10व्या सायन्स फिक्शन फिल्म फेस्टिवलचं आयोजन सुद्धा गोव्यातच करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, भारत ऑस्ट्रेलियाच्या पहिल्या संरक्षण उद्योग व्यापार गोलमेज परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर भारत ऑस्ट्रेलिया पहिल्या संरक्षण उद्योग व्यापार गोलमेज परिषदेचं आयोजन हे ऑस्ट्रेलियातील सिडनी या शहरात करण्यात आलं. या परिषदेला आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे उपस्थित होते. आणि या परिषदेचं आयोजन कोणाद्वारे करण्यात आलं? तर भारत सरकारचे संरक्षण मंत्रालय, ऑस्ट्रेलियन संरक्षण विभाग, न्यूलँड ग्लोबल ग्रुप आणि ऑस्ट्रेलिया भारत व्यवसाय परिषदेद्वारे संयुक्तपणे या गोलमेज परिषदेचं आयोजन करण्यात आलं. अशा प्रकारची पहिलीच परिषद होती, त्यासाठी लक्षात ठेवा, ही परिषद सिडनी या शहरात पार पडली. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, मिसेस युनिव्हर्सचा किताब पटकावणाऱ्या पहिल्या भारतीय सौंदर्यवती कोण ठरले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच शेरी सिंग या मिसेस युनिव्हर्सचा किताब पटकावणाऱ्या पहिल्या भारतीय सौंदर्यवती ठरल्या आहेत. यावेळेस ही जी स्पर्धा आहे याची 48वी आवृत्ती होती व याचं आयोजन फिलिपिन्सची राजधानी मनिला येथे करण्यात आलं होतं. जगभरातील 120 महिलांना मागे टाकत शेरी सिंग यांनी या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये हमखास यावर प्रश्न विचारण्यात येईल, कारण मिसेस युनिव्हर्सचा किताब पटकावणाऱ्या शेरी सिंग या पहिल्याच भारतीय आहेत. आणि मित्रांनो, या स्पर्धेला मिस युनिव्हर्स या स्पर्धेशी कन्फ्यूज करू नका. मिस युनिव्हर्स ही स्पर्धा वेगळी आहे, ही मिसेस युनिव्हर्स स्पर्धा आहे, म्हणजे यात लग्न झालेल्या महिला सामील होतात. ठीक आहे. आता हा प्रश्न पहा, 2025चा सहस्र रामानुजन पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर आता 2025चा सहस्र रामानुजन पुरस्कार हा अलेक्झांडर स्मिथ यांना जाहीर झाला आहे. अलेक्झांडर स्मिथ हे अमेरिकेतील नॉर्थ वेस्टर्न युनिव्हर्सिटीमध्ये कार्यरत आहेत व त्यांनी संख्या सिद्धांतातील अनेक दीर्घकालीन समस्यावर महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे व त्यांच्या याच योगदानासाठी त्यांना आता सहस्र रामानुजन पुरस्कार जाहीर झाला आहे. या सहस्र रामानुजन पुरस्काराची स्थापना 2005 मध्ये सहस्र विद्यापीठाद्वारे करण्यात आली व हा जो पुरस्कार आहे हा 32 वर्षाखालील तरुण गणितज्ञांनाच देण्यात येतो व या पुरस्कारात विजेत्याला किती रोख रक्कम देण्यात येते? तर 10,000 अमेरिकन डॉलर्स इतकी रोख रक्कम विजेत्याला देण्यात येते. पुढील प्रश्न, NCRBच्या अहवालानुसार कोणते शहर हे भारतातील सर्वात सुरक्षित शहर ठरलं आहे? तर आता NCRBच्या अहवालानुसार कोलकाता हे भारतातील सर्वात सुरक्षित शहर ठरलं आहे. सलग चौथ्यांदा कोलकाताने यात पहिलं स्थान पटकावलं असून कोलकात्यानंतर सर्वात सुरक्षित शहराच्या यादीत हैदराबाद, पुणे, मुंबई व कोइंबतूर या शहरांचा क्रमांक लागतो. बरं, भारतातील सर्वात असुरक्षित शहर कोणतं ठरलं आहे? तर कोची हे भारतातील सर्वात असुरक्षित शहर ठरलं आहे. त्यानंतर दिल्ली, सुरत, जयपूर व पटना या शहरांचा क्रमांक लागतो. हा अहवाल कोणाद्वारे प्रकाशित करण्यात आला? तर नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो म्हणजेच NCRBद्वारे हा अहवाल प्रकाशित करण्यात आला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच भारत भेटीवर आलेले आमिर खान मुत्ताकी हे कोणत्या देशाचे परराष्ट्र मंत्री आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच आमिर खान मुत्ताकी हे अफगाणिस्तान या देशाचे परराष्ट्र मंत्री आहेत. मित्रांनो, ऑगस्ट 2021मध्ये तालिबान पुन्हा सत्तेत आल्यानंतर अफगाणिस्तानातील एका वरिष्ठ राजदूताची ही पहिलीच भारत भेट आहे, त्यासाठी यांचं नाव महत्त्वाचं ठरतं. आमिर खान मुत्ताकी हे अफगाणिस्तान या देशाचे परराष्ट्र मंत्री आहेत. हा प्रश्न सुद्धा आपल्याला विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या टप्प्यात किती शाळांमध्ये आदर्श युवा ग्रामसभा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे? तर आता पहिल्या टप्प्यात एकूण 1100 शाळांमध्ये हा आदर्श युवा ग्रामसभा उपक्रम राबवण्यात येणार आहे. हा जो उपक्रम आहे हा उपक्रम पंचायती राज मंत्रालयाने शिक्षण आणि आदिवासी व्यवहार मंत्रालयाच्या सहकार्याने सुरू केला आहे. व याचा उद्देश काय, तर तळागाळातील शालेय विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही जागरूकता वाढवणे हा या उपक्रमाचा उद्देश आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय बालिका दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय बालिका दिन आहे हा दरवर्षी 11 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. व हा दिवस पहिल्यांदा 11 ऑक्टोबर रोजी कधी साजरा करण्यात आला? तर 2012 साली हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. यंदा या दिनाची थीम काय आहे? The girl I am, the change I lead, girls on the frontline of crisis अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते लॉन्च भारतातील पहिल्या इंटिग्रेटेड कॉमन मोबिलिटी ॲपचं नाव काय? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच मुंबई वन ॲप असं या भारतातील पहिल्या इंटिग्रेटेड कॉमन मोबिलिटी ॲपचं नाव आहे. आणि आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, आग्नेय आशियातील पहिली कोरल क्रायोबँक कोणत्या देशाने सुरू केली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.